गेल्या पंधरा दिवसापासून राज्यातल्या सर्वत्र भागामध्ये बेमोसमी पावसानं धूम मातवला आहे. त्यामध्ये नदी नाल्यांना, ओढ्यांना पूर आला आहे. तर काही शेतकरी खरीपाची पेरणी करावी की काय या दुविधेमध्ये आहेत. मात्र नुकताच राज्याच्या कृषी विभागाने एक हवामानाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्या अंदाज काय आहे नेमका आता आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जळकोटचे तालुका कृषी अधिकारी आकाश पवार आहेत. आपण त्यांच्याकडूनच शेतकऱ्यांनी खरंच पेरणी करावी का, हवामान कसे राहील आणि पेरणी योग्य पाऊस आहे का, या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, बेमोसमी पावसाने धुमाकूळ घातलाय, शेतकरी दुविधेमध्ये आहेत, पेरणी करावी किंवा नाही करावी, काय सांगताय हवामान, काय सांगा?
आत्ताच आपण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. आपल्या इथे दहा ते बारा दिवसापासून अवकाळी प्रकारचा पाऊस संपूर्ण राज्यात पडत आहे. पण हा पाऊस अवकाळी स्वरूपाचा आहे आणि सत्तावीस मेपासून हवामान जो आज काल आ कालपर्यंत जो पाऊस पडत होता तो आता सत्तावीस मेनंतर हळूहळू हळूहळू हवामान कोरडं होत जाणार आहे आणि आठ जूनपर्यंत असंच कोरडं राहणार आहे. तर त्यासाठी या गॅपमध्ये जो आपल्याला वेळ मिळालेला आहे, जी आपली पेरणीची कामे विस्कळीत झालेली होती पूर्व मशागतीची, ती कामे शेतकऱ्यांनी या आठ दहा दिवसामध्ये करून घ्यावी आणि ऐंशी ते शंभर एम एम पाऊस पडल्याशिवाय कोणीही पेरणी करू नये. आणि आपले जे मुख्य पीक आहे ते सोयाबीन, तूर, कापूस आहेत. तर सोयाबीन आणि तूरची पेरणी आपण पंधरा जूननंतरच स शेतकऱ्यांना याची शिफारस करत असतो.
कृषी विभागाचा नुकताच एक हवामानाचा अंदाज अहवाल सादर झालेला आहे, तो काय सांगतो?
तो असं सांगतो की आता जे दहा बारा दिवशी प पूर्वी पडलेला पाऊस आहे तो अवकाळी स्वरूपाचा आहे, याच्यात कन्सिस्टन्सी नाही. तो पाऊस पुढे चालून बराच गॅप देणार आहे. त्यामुळेच या गॅपमुळे आपलं जो आता आपण पेरणी केली तर ती पेरणी पूर्ण शंभर टक्के वाया जाऊ शकते. तर ते आपल्याला टाळण्यासाठी आणि कोणतीही अफवा जी प्रसारमाध्यमांवर येते त्यावर विश्वास ठेवू नये. तसेच जे योग्य चॅनल आहेत, योग्य बातमीदार आहेत आणि कृषी विभाग आहेत यांच्याच बातम्यांवर विश्वास ठेवावे आणि ऐंशी ते शंभर एम एम पाऊस पडल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करू तेव्हाच शेतकरी बांधवांनी पेरणी करावी.
एकूणच पाहिलं तर आत्तापर्यंत झालेला हा जो बेमोसमी पाऊस होता यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये. जरी मान्सून केरळमध्ये दाखल झाला असला तरी येत्या काही दिवसामध्ये त्या मान्सूनची गती मंदावणार आहे. त्यामुळे जवळपास सात ते आठ जूनपर्यंत हवामान हे कोरडंच असणार असल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी विभागानं आव्हान केल्याशिवाय पेरणी करू नये. जर पेरणी केली तर दुबार पेरणीचं संकटसुद्धा शेतकऱ्यांवर येऊ शकतं. त्यामुळं कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.